Rashtrawadi Ajit Pawar गटाअंतर्गत वाद सुरू असण्याच्या चर्चा सध्या माध्यमांवर सुरू आहे. राष्ट्रवादी अजित पवार गटातील एक ज्येष्ठ नेते अजित पवारांवर नाराज आहेत असं बोलल्या जात आहे. हा नेता म्हणजेच chhagan bhujbal. आता राष्ट्रवादी पक्षात अशा कोणत्या गोष्टी घडल्या ज्यामुळे chhagan bhujbal नाराज आहेत ते या व्हिडिओमध्ये बघूया. नमस्कार, मी मनस्वी ढवळे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादीचे नेते प्रफुल्ल पटेल यांना राज्यसभेतील आपल्या पदाचा राजीनामा दिला. राजीनामा दिल्याने रिक्त झालेल्या राज्यसभेच्या जागेसाठी सध्या पोटनिवडणूक होत आहे. या निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा आजचा शेवटचा दिवस होता. पण या जागेसाठी अजित पवार यांच्या पत्नी आणि बारामती लोकसभा मतदारसंघातील पराभूत उमेदवार Sunetra Pawar यांच्या नावाचा शिक्कामोर्तब केला जाणार असल्याची चर्चा सुरू होती आणि अजित पवार गटातून त्यांना उमेदवारी मिळाली सुद्धा. त्या राज्यसभेत बिनविरोध निवडून सुद्धा आल्यात. या उमेदवारीवरून आता राष्ट्रवादीतील अंतर्गत वाद उफाळून येण्याची शक्यता आहे, कारण या जागेसाठी पक्षाचे ज्येष्ठ नेते आणि कॅबिनेट मंत्री chhagan bhujbal यांच्यासह इतरही काही नेते इच्छुक असल्याचं बोललं जात होतं. राज्यसभेच्या उमेदवारीबाबत निर्णय आधीच झाला होता, तर तो जाहीर करायला उशीर का केला असं म्हणत chhagan bhujbal यांनी आपला संताप व्यक्त केल्याचंही बोललं जातंय. यापूर्वी सुद्धा chhagan bhujbal यांनी दोन हजार चोवीस ची लोकसभा निवडणूक लढवण्याची इच्छा होती. नाशिक लोकसभा मतदारसंघासाठी उमेदवारीसाठी chhagan bhujbal यांच्या नावाची चर्चा होती. मात्र ही जागा राष्ट्रवादीला सोडण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेनं नकार दिला आणि अखेर वैतागून भुजबळ यांनी उमेदवारीच्या स्पर्धेतून माघार घेत असल्याची घोषणा केली. त्यानंतर आता राज्यसभेसाठीही पक्षाकडून आपल्या नावाचा विचार केला जात नसल्याने भुजबळ यांनी नाराजी व्यक्त केली. सोबतच राष्ट्रवादीमध्ये पक्षाचे अध्यक्ष अजित पवार, कार्याध्यक्ष प्रफुल्ल पटेल आणि प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे हे तिघे निर्णय घेत असल्याची भावना इतर नेत्यांमध्ये तयार झाल्याची सुद्धा चर्चा आहे. सोबतच chhagan bhujbal एकनाथ शिंदेंवर सुद्धा नाराज आहेत आणि त्यांनी आपली नाराजी बोलून सुद्धा दाखवली. दहा जूनला राष्ट्रवादीच्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात त्यांनी जाहीरपणे नाराजी बोलून दाखवली. विधानसभेला जेवढ्या जागा शिंदे गटाला मिळतील तेवढ्याच जागा आम्हाला मिळायला पाहिजे असं विधान chhagan bhujbal यांनी केलं. तसंच आगामी विधानसभेत सर्वच जाती धर्माच्या लोकांना बरोबरीने घेऊन चालावं लागेल असंही ते म्हणाले. ते म्हणाले की भाजप हा मोठा पक्ष आहे, मोठा भाऊ आहे. आम्ही त्यांना सांगितलं की आमचे सुद्धा चाळीस ते पंचेचाळीस आमदार आहेत, जवळपास तेवढेच आमदार शिंदे गटाचे सुद्धा आहेत. त्यामुळे शिंदेंना जेवढ्या जागा मिळतील तेवढ्या जागा आम्हाला सुद्धा मिळायला पाहिजे. आता शिंदेंचे खासदार जास्त निवडून आलेत, त्यामुळे त्यांना जास्त जागा मिळायला हव्यात असं कोणी म्हणू नये. आपण सर्वांनी मिळून ही निवडणूक लढवायला हवी.
आपण एक होऊन निवडणूक लढवली तर विधानसभेत सत्ता स्थापन करू शकू, असंही ते म्हणाले. आता या सर्व कारणांमुळे chhagan bhujbal अजित पवार आणि एकनाथ शिंदेवर नाराज आहेत आणि याच कारणांमुळे ते महायुतीची साथ सोडून महाविकास आघाडीमध्ये राष्ट्रवादी शरद पवार गटात जाऊ शकतात, या चर्चांना बळ मिळत आहे. आता खरंच chhagan bhujbal अजित पवारांची साथ सोडून शरद पवारांकडे जातील का? आणि एवढं सगळं फोडाफोडीचं राजकारण होऊन सुद्धा शरद पवार भुजबळांना स्वीकारतील काय? तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.